ज्येष्ठ मंत्री छगन भुजबळांना देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांकडून वारंवार अपमानास्पद वागणूक का? फडणवीस पवारांनी भुजबळांच्या वयाचा मान ठेवून तरी नाशिकला ध्वजारोहणाची संधी द्यायला काय हरकत होते? असेही पालकमंत्रीपद महाजनांनाच देणार आहे. महायुतीचे सरकार राक्षसी बहुमताने सत्तेवर आले असले तरी या सत्ताधारी तिन्ही पक्षातील समन्वयाचा अभाव वारंवार दिसायला मिळत आहे. त्यातून अनेक आमदार, मंत्री नाराजी उघड उघड बोलून दाखवितात. एकमेकांचे उणेदुणे काढून राजकीय संस्कृतीचे दर्शन घडवित आहेत. अजित पवारांबरोबर आलेले ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा अपमानित करण्याची संधी फडणवीस पवार काही सोडत नाहीत. वयाच्या ऐंशीपर्यंत पोहोचत असलेल्या भुजबळांना अजित पवारांनी थेट मंत्रिपद नाकारूनच सार्वजनिकरित्या अपमानित करण्याचा प्रयत्न केला. भुजबळांनी त्यानंतर बराच राजकीय थयथयाट केला, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी धनंजय मुंडेंची विकेट पडली आणि त्या जागी भुजबळांना मंत्रिपदी संधी दिली गेली. भुजबळांना मंत्रिपदी संधी देऊन पाच महिने झाले, पण भुजबळांना अजूनही शासकीय बंगला मिळाला नाही. अजित पवारांचे अर्थपूर्ण आशीर्वाद असलेल्या धनंजय मुंडेंनी मंत्रिपद घेतले गेल्यानंतरही शासकीय बंगला सोडला नाही. मुंडेंनी बंगला सोडला नाही, त्यामुळे भुजबळांना पाच महिन्यांपासून शासकीय बंगल्याविना राहावे लागत आहे. किती वाताहत झाली बघा भुजबळांची. पाच महिने उलटूनही बंगला न मिळणे ही भुजबळांसाठी अपमानास्पद वागणूक नाही तर काय आहे? अजित पवारांचे जिगरी धनंजय मुंडेंनी बंगला न सोडण्याचे थातुरमातुर कारण पुढे केले. सार्वजनिक बांधकाम विभागाने धनंजय मुंडेंना या बंगल्याच्या भाड्यापोटी तब्बल पंचेचाळीस लाख रुपयांची वसुलीची नोटीस पाठवली आहे. आता हे भाडे फडणवीस पवार खरंच वसूल करतील का बरं? यांच्यात हिंमत असेल तर धनंजय मुंडेंकडून पंचेचाळीस लाख रुपये भाडे वसूल करावेच आणि ही सर्व माहिती सार्वजनिकरित्या दाखवावी. पंधरा ऑगस्टला ध्वजारोहण करण्यासाठी मंत्र्यांची यादी जाहीर केली. त्यात वयोवृद्ध ज्येष्ठ मंत्री भुजबळांना पुन्हा अपमानित करण्याच्या हेतूने थेट वाशिम जिल्हा दिला गेला. भुजबळांची अपेक्षा होती की ज्या जिल्ह्यावर आपण वीस वर्षापासून राज्य करतो त्या नाशिक जिल्ह्यात ध्वजारोहणाचा मान मिळावा, पण नाही मिळाला. फडणवीस पवारांनी येथेही भुजबळांना अपमानित करण्याचा प्रयत्नच केला आहे. नाशिकचे पालकमंत्री म्हणून गिरीश महाजन यांनाच संधी देणार आहे, तर मग भुजबळांना किमान पंधरा ऑगस्टचे ध्वजारोहण करण्याची संधी देऊन त्यांच्या वयाचा मान किमान राखायला हवा होता. भुजबळांनी मग वाशिमला ध्वजारोहणास जाणे शक्य नाही सांगून मोकळे झाले. पंधरा ऑगस्टच्या ध्वजारोहणापासून स्वतःला वंचित ठेवले आहे. भुजबळांची नाराजी, अपमानित होण्याची भावना रास्त असली तरी शेवटी पंधरा ऑगस्टला आपला देश स्वतंत्र झाला आहे. या दिवशी आपण मोठ्या अभिमानाने थेट गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत तिरंगा ध्वज फडकवितो. हा राष्ट्रीय उत्सव आहे. पण भुजबळांनी राष्ट्रध्वजाचा मान राखत दिलेल्या जिल्ह्यात शासकीय हेलिकॉप्टरने जाऊन ध्वजारोहण करून आपला ध्वजारोहणाचा अधिकार पार पाडण्यास काय हरकत होते? पण नाही, भुजबळांनी भुजबळ देखील टोकाचे धूर्त आणि खुनशी राजकारणी आहेत. उघडपणे आपली नाराजी जाहीर करून मोकळे होतात. अर्थात त्यांची नाराजी, राग, चीड, संताप, आनंद हे त्यांचा चेहराच एका झटक्यात सगळं काही सांगून जातो.